नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघू शकता आज रात्रभर पाऊस चालू आहे. संततधार थोडं थोडं, रात्री पहाटे थोडं थोडं होता, पण आता सकाळी उठल्यापासून बराचसा चालू आहे. आता वाज आता उठून गोठ्यात आलेलो आहे, सात वाजले. पूर्ण पाणी पाणी झाले सगळीकडे. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. बघू शकता सगळं पाणी आहे. भयंकर असा पाऊस झालेला आहे. गुरांना खायला पण काहीच नाही, त्याच्यामुळे आता पटपट धारा आवरावं लागतील. थोडा पाऊस उघडला की पटपट पटपट जाऊन कापावं लागेल सगळं गवत वगैरे. तर आज दिवसभराचा हा व्लॉग पूर्ण बघा, पावसात कशी कंडिशन असते, कसे हाल असतात शेळ्यांचे वगैरे, सगळ्या गायांचं, धारावाल्यांचं, शेतकऱ्यांचं, गुरं ज्यांच्याकडे आहेत त्याला तर सगळ्या गोष्टी माहीतच असतात पावसाळ्यात किती हाल असतात. तर चला मी तुम्हाला आज सत्य परिस्थीती थोडी थोडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. काम तर भयंकर असणार आहे आज, कारण की पाऊस आहे आणि पावसात काही काम उरकत नाही, राडा होणार आहे भरपूर. तरी पण मी थोड्या थोड्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आज हा व्हिडिओ पूर्ण बघा. शेळ्यांना निवारा नाही, त्याच्यामुळे गव्हाणीच्या इथं जी मध्ये स्पेस आहे त्यात शेळ्या ठेवतो आम्ही पाऊस आला की. मग आता गाया होत्या पावसातच, पण घ्यायच्या आता आतमध्ये. पावसामुळे सगळ्या गाया इकडे शेडमध्ये उभ्या राहिल्यात. पलीकडे एक शेड आहे, पण आता हे उघ- उघडलंय, खायला काय नाही, फक्त धारा काढून घ्यायच्या आणि धारा काढल्यावर खायला आणावं लागेल तोडून आणि मग अं, टाकावं लागेल. त्याच्यामुळं आज खायला नाही तर याय नाहीत कोणत्याच, एक बी गाय आतमध्ये याय नाही. खायला नाही, राहाडा झालाय भरपूर. आता एवढ्या सगळ्या राहाड्यात जाऊन मला सगळ्या गाया हाकून आणावं लागतील. तर दाखवतो तुम्हाला मी. हाय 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 एक चल चल चला चला. चालल्यात एक एक खाल्ल्यावरती. हाय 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 चला. गुडघे इतका पाय चिखलात खसतोय माझा तर. चला चल चल. आता सोडायचेच नाही चार आठ दिवस. हट. चल चल. घेतले बघा सगळ्या आतमध्ये, बळबळ घेतल्या. अख्खा पाय चिखलाने गच भरले सगळे पाय माझे. बघू शकता तुम्ही. पण <clears throat> काय होतं, ज्यावेळेस रोज रेग्युलर घेतो आपण आतमध्ये त्यावेळेस खायला असतं, कुटी टाकलेली असते पुढं, पण आज कुटीचा पण प्रॉब्लेम आहे, रात्री काही खायला नव्हतं, त्याच्यामुळं यायला पण ताण देत होत्या पावसामुळं. आणि नेमक्या जात नाही ना ज्याच्या त्याच्या जागेवर. आता कशा बी सगळ्या आल्यात आतमध्ये निर्व निवाऱ्याला. आता बांधून घ्यायच्या पटपट आणि दारा काढून घ्यायच्या पहिल्या. ईश्वर बघायला भारी वाटतं ना, पण हे असलं असलं लय अवघड आहे. इथं एक बीर पाडलं होतं मी, एक बीर पाडलं होतं, त्याच्यातून पाणी बाहेर जातं, पण ते बी काही जात नव्हतं, त्यामुळे ते साफ करून घेतलं. आता पाणी खा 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 आता सगळं पाणी इकडचं वाहून बाहेर निघेल. राडा नाही पाऊस आहे. तसंच हा व्हिडिओ बनवायचं कारणच हे करण्याची तयारी पाहिजे माणसाची. झालं आता यांना बांधून घेतलं सगळ्यांना. एक गाय राहिलेली ती पण आणली आणि आता दारांना बसायचं. दारांना काही नाही माहीत, मशीनवर असतात त्यामुळं होतात पटापटा. पण पावसाळ्यात कसाही गोठा असू द्या, कितीही त्याच्यात मेंटेन केलेला असू द्या, पण पाऊस काय हा राडा होतोच. फक्त मग पाऊस काय गाय सोडायचे नाहीत जास्त, म्हणजे जेव्हा जो जेव्हा पाऊस येतो. आता हा रात्री अचानक पाऊस आला, मग रात्री ज्यावेळेस धारा काढली त्यावेळेस काही पाऊस नव्हता, पण नंतर पाऊस वाढला ना, मग रात्रीचं येऊन परत ते काय आल्या नसत्या. मग म्हटलं जाऊ दे आता सकाळी घेऊ, नाहीतर हे असतंच. नाहीतर काही काही लोकांना आता ह्याच्यावर कमेंट पडतील की मुरुम टाका, याव करा, सगळं केलं, मुरुम टाकलाय, भरून घेतलंय, त्याला प्रेस केले रोटर त्या लोर लोलरनी वगैरे, बट पावसापुढं काय करणार आहे, पावसापुढं सगळं वाहूनच जातं ना शेवटी. किती काय केलं तरी पावसाच्या पुढं किंवा निसर्गापुढं आपण त्याच्या पुढं नाही टिकू शकत. तर चला आता धारा काढून घेऊ, उशीर झाला बराचसा. रोज एवढा उशीर कधीच होत नाही मला, आज जवळजवळ सात वाजून गेलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, अ, रात्रभर आमच्या इथं खूप पाऊस येतोय आणि आता सकाळपासून पण चालूच आहे, अजिबात उघडलेला नाही पाऊस. आणि मी कपडे वगैरे धुवून आली आहे मागं, तर मागं आल्यावरती खूप सगळीकडे राडा झालाय, गाया वगैरे आत आहेत आणि गाया पण आम्ही आतमध्ये घेतलेल्या आहेत आणि शेळ्या पण इकडे आतमध्ये घेतलेल्या आहेत. शेळ्या भिजल्या नाहीत रात्रभर पावसात, तेवढे एक बरं झालं आम्ही आतमध्ये घेऊन ठेवल्या होत्या. आणि रात्रीपासून खूप पाऊस चालू आहे, सकाळी पण सकाळपासून पण अजून पण पाऊस चालूच आहे, काही थांबलेला नाहीये. तर सगळीकडे राडा आणि चिकचिक आहे पण. तर तुम्ही पाहू शकता इकडे सगळीकडे खूप राडा झालेला आहे, राडा चिकचिक. आणि पावसाळा म्हटल्यावरती राडा तर होणारच आणि शेतकरी म्हटल्यावरती हे सगळं सगळ्या शेतकऱ्यांना फेस तर करावंच लागणार आहे.
इकडे पाहू शकता तुम्ही, यांनी तर तुम्हाला दाखवलेच असेल सगळीकडे. आणि गाया पण आता आतमध्ये आज काय दिवसभर गाया पण सोडता येणार नाही जर का असंच राहिला पाऊस तर.
हाय
आणि सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, रात्रभर पाऊस चालू आहे, त्यामुळे आता आज दिवसभर उघडेल की नाही हे पण सांगता येत नाहीये.
खायला नाही गुरांना आज.
आणि गुरांना पण खायला नाही नेमकं, वाड काय आलेलं नाही. आणि असा पावसाळ्यात आता यांना अशा पावसात खायला तोडायला जावं लागेल ह्यांना, पण ते पण एवढा भयंकर पाऊस चालू असताना पण कसं जाणार ना, हा सगळा प्रश्न आहे. त्यामुळे बघू का. आणि आम्हाला खायला पण तोडायला जायला लागेल. तर पाऊस पण चा कंटिन्यू जर का राहिला तर कसं त तोडायचा हा पण प्रश्न आहे. पण तरी पण गायांना काहीच खायला नाही म्हटल्यावरती काहीतरी तर करावंच लागेल. आणि आता मी मागं आली आहे, घरी पण कपडे वगैरे धुतलेत, ते पण आतमध्येच आम्ही वाळायला टाकलेत. आणि माग घरचं आवरून मागं आले. आता मागं आल्यावरती ते शेळ्यांचं झाडते मी. आणि तर पाहू शकतो का इथं पण शेळ्या आम्ही आतमध्ये घेतल्या सगळ्या आणि काय ते झाडायचे. तर बघू आता काय होतंय. चला आता घेते मी पटपट आवरून, यांना पण मग मदत करू लागायची आहे मला. गाय बिया पानवायच्यात मला, त्यामुळे आता आवरते पटापटा.
मित्रांनो आले तर आवरत धारा तीन चार धारा राहिल्यात आता, एक दोन तीन चार चार धारा राहिल्यात. आणि तुम्ही बघू शकता पाऊस काही थांबत नाही, पाऊस चालूच आहे, जोरात पाऊस चाललाय चांगला, रात्रभर म्हणजे रात्रभरच चालू आहे तसं. आणि आता सकाळी वाढलाय म्हणून आधी दाखवलंच मी तुम्हाला. आणि आता इकडे बघू शकता चारू पण, फक्त चारू कशी चालली आहे कंडिशन का तारावरची कसरत. मग रोज काय होतं त्या जा तिकडच्या कप्प्यात सगळ्या कालवडी असतात, तिकडे जाऊन दूध डायरेक्ट तिकडे नेऊन पाजता येतं. आता काही दोन चार दोनच कालवडी ज्या दुधावरच्या आहेत थोड्या, आता एक एक तिथून भरून नेते आणि तिकडं पाजते, अशी कसरत चालू असते. इकडं बघू शकता तुम्ही, इकडनं दूध भरतीये चारू आता किटलीत, आपलं बाटलीत, आणि तिथून मग तिकडं पलीकडं त्या कोपऱ्यात कालवडींचा कप्पा आहे, तिकडे जाऊन पाजते छत्री घेऊन. चिखलामुळं राड्यामुळं सगळं चिकचिक होती खूप. मग अशीच मी म्हणलं ना खायला नाही, तर आता सगळं तोडून आणलंय, कुटी करायची आणि टाकायची. आज संध्याकाळचं पण तोडून आणायचं, उद्या सकाळसाठी पुरं एवढी तोडून आणायचं सगळं कवळं. बघू शकता दादा पण वाहतात तिकडं, मी वाहून घेतलं सगळं. आता आता कुटी करायची. तर चला बघा, लोकांना लई सोपं वाटतं गाया गाया गुरं गुरं, पण हे असतं सगळं खरं. पावसाचे किती हाल होत्यात, काय करायचं. आता हे बघा कुठे चालू आहे इकडं, आणि इकडं गायांनी नुसता सूर लावलाय खायसाठी. व्हिडिओमध्ये किंवा रील्समध्ये बघता लय भारी वाटतं ना, पण खरी कंडिशन ही असते की हे सगळं करावं लागतं. हे असतं शेतकऱ्याचं खरं जीवन, आणि हे जीवन दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू वेळोवेळी, जे रिअल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बऱ्याच विद्या म्हणजे युवा पिढीची अं, ही स्वप्न आहेत की आपल्याला गाया करायच्यात, गुरं करायच्यात, तर ही सगळं करायची तयारी ठेवावी लागते, तेव्हा सगळ्या गोष्टी पॉसिबल होत आहेत. आणि त्यासाठी सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, जे की तुम्ही बघता वेळोवेळी माझ्यासोबत सगळ्यांचा सपोर्ट असतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आता दादा कुटी करतायत, पटपट मला टाकून द्यायची, परत बरेच म्हणजे वीस पंचवीस कवळे अजून वावणार आहे याच्यामध्ये. तर चला, पाऊस तर पडतोय बरोबर, तास झालं पावसातच आहे, आवरला आत्ताशी. आता आज संध्याकाळचं, उद्या सकाळचं आणि उद्या संध्याकाळी पण थोडंसं पुरलं एवढं खायला आणून ठेवलंय, दाखवतो मी तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही, हे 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 दोन तीन तीन ढीग लावलेले आहेत चांगले. ह्याच्यातल्या ह्याच्यात ह्याच्यात तीन, ह्याच्यात तीन टाईम बरोबर भागल. पलीकडे एक ढीग लावलाय थोडासा, एक कवळा तिकडे ठेवला. हे सगळं मिळून अख्खं भागल. आता ह्यांनी सगळ्यांनी खाऊन घेतलं. आता एक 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 बसायला सुरुवात झाली. पाणी पाजून घेतलं. मोबाईल घेऊन सगळीकडे फिरणं शक्य नव्हतं, त्यामुळे मोबाईल घेऊन पण फिरणं काही शक्य नव्हतं. आता सगळं आवरलंय, आता जातोय घरी. दादा गेलेत. सगळे म्हणजे जवळजवळ वीस कवळे आ- आ- आणून ठेवले, दहा पंधरा कवळ्यांची कुट्टी केली आणि मी तोडून देत होतो, दादा वाहत होते, दादा तोडून देत होतो, मी वाहत होते. थोडं आलटू पा आदली बदली करून थोडं थोडं करून आम्ही एवढं आणून ठेवलं. तर हे सगळं रोजचं किंवा रेग्युलर रेग्यु रेग्युलर नसतं, पण ज्यावेळेस पाऊस किंवा अशा काही अडचणी असतात त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आता पूर्ण भिजलेलं आहे, जातो आंघोळ करतो आणि मग जेवण वगैरे, आणि असं रुटीन असतं. आणि आता काय होईल, आज सगळ्या बांधून आहे, त्याच्यामुळे शेण पण भरपूर पडेल. संध्याकाळी ते शेण पण उचलावं लागेल. तर ही रियालिटी फक्त दाखवतोय आणि कशा आहेत व्हिडिओज ते नक्की पाहत राहा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तर आत्ता आलेलो आहे मी घरात आणि आवरलं, सगळी कामं आवरली. एक अं, एक बेनिफिट किंवा एक नाही का एक थोडंसं समाधान एवढंच की आता जर नोकरी वगैरे असती तर उठून लवकर रेनकोट म्हणा काय म्हणा ते आणि जावंच लागलं असतं, दिवसभर थांबावंच लागलं असतं. आता एक दोन तीन तास माझे गेले. आता वाजलेत अकरा. आता जर आता निवांत घरातच आहे, म्हणजे पाऊस बाहेर धो धो पाऊस चाललाय, गाय आतमध्ये बांधल्यात, गाय पण निवांत बसल्यात. आणि आता आम्ही पण घरात आहे. घरात मस्तपैकी आता जेवण बिवण करायचं, एखादा पिक्चर बघायचा. चार वाजतावर काही काम नसतं, म्हणजे पाऊस असल्यामुळं काही नाही, इतर वेळेस असतं. आता मस्तपैकी चारूचं पण बघा काय चाललंय दाखवतो. हम्म.
सकाळचा नाश्ता राहिलेला होता, आता तो जेव जेवताना जेवणासोबत खा.
हा ना, आज काही नाश्ता नाही काही नाही. सकाळपासून मी अं, तिकडंच होतो मागं, त्याच्यामुळं. काय
मी हे करू का?
तू आहे ना, तू काय खाल्लं?
मी अं, मी खाल्लं काय नाही.
काय नाही, खोटारडे. पोहे कुणी खाल्ले?
मी.
हो, मला पिढे नाही. ओके बाबू, लय हुशार आहे आमच्या.
आईचं पण मी बाबू.
हम्म?
आईचं पण.
आईचा पण बाबू आहे का? बर बर बर, लय हुशार बाबू आहे आमच्या, लय हुशार आहे. सकाळी सांगितलं होतं की घरात असल्या गाय की असा राडा असतो बघा, सगळं शेण पडतं. टाइम झालाय आणि आम्ही संध्याकाळची कुटी करणार आहे. चलो.